जय एकविराई. नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहे मित्रांनो. चला आपण आलो आहोत खोल समुद्रामध्ये मासेमारी करायला. पाहूया मित्रांनो, आपल्याला जायचं आहे, एक तास रनिंग आहे. आपल्या समोर मोठा प्लॅटफॉर्म आहे समुद्रातला, त्यासमोर जाऊन आपण जायला लावणार मित्रांनो. चला पाहूया प्लॅटफॉर्म कशा प्रकारे असते समुद्रामध्ये, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. ए किरण भाऊ हातकडे पाहिले मित्रांनो, आपल्या जेवणामध्ये आज पॉपलेट मासले आहेत. आणि प्रदीप भाऊ दाखव आपला पॉपलेट. छोटे पापलेटची आज भाजी केली करणार आहे मित्रांनो बोटीवर. पाहूया, एकदम छान प्रकारे कापत आहेत पॉपलेट मासा. पाहूया आपली फॅमिली जेवायला बसले आहेत. प्रदीप भाऊ आज काय केलं जेवणाला? पॉपलेट मासा केलेला आहे आज. पाहूया, एकदम मस्त भाजी झालेली आहेत. ए प्रवीणदा, काय केले भाजी आज? पॉपलेट, पॉपलेटची भाजी आहे. माझ्या मित्रांनो, आपल्या सर्व फॅमिली जेवायला बसले आहेत आणि पापलेटची भाजी केली आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसामध्ये खूप छान प्रकारे झालेले आहेत. चला खाऊया. या मित्रांनो, जेवायला या. आपल्या समोर आला आहेत मोठा बंगला, खेचत आहेत. दोन पेलवान आहेत त्यासोबत, म्हणजे मोठे सीप आहेत. हो मित्रांनो, छान नजारा आहे आजच्या दिवसाला. ना आपल्या समोर देखील चाललेला आहेत घेऊन त्याला.
चला पाहूया, आपल्या समोर मोठे जहाज देखील जवळ आलेले आहेत, एकदम जवळून चालले आहेत. म्हणजे जो प्लॅटफॉर्म आपल्या समोर दिसत होता तो खेचत घेऊन चालले आहेत मित्रांनो, दुसऱ्या लोकेशनला घेऊन चालले आहेत. हा असा प्लॅटफॉर्म आपल्या समोर म्हणजे दिवसाच्या वेळी असल्यामुळे आपल्याला भीती कमी असते. जेव्हा रात्रीच्या वेळी आपण थकून जातात आणि सर्व खलाशी आपले कधी कधी थकलेले असतात आणि झोप देखील लागले असते. अशा रात्रीच्या वेळी जर आपल्या समोर गेले तर आपल्याला खूप भीती असते, धोकादायक असते. पहिलं उंच टावर असलेला हा मोठा प्लॅटफॉर्म हा म्हणजे दुसऱ्या लोकेशनला जाऊन ज्या लोकेशनला जाऊन त्याला उभा केला जातो मित्रांनो, त्याचे टावर जमिनीला टॅच्यू करून पूर्ण उभा केला जातो ज्या लोकेशन जायचा आहे तो. पाहिलं मित्रांनो किती समोरून आपण चालला आहे. आणि तुम्हाला अशा प्लॅटफॉर्मचा माहीत असेल का, समुद्रातला ऑइल डिझेल काढण्यास कामे करतो. असे बरेच काही समुद्रात प्लॅटफॉर्म आहेत ना, आपल्याला प्लॅटफॉर्म समोर धोकादायक सुद्धा आहेत, त्यांच्यापासून आपण खूप लांबच फिशिंग फिशिंग करतो. आणि उंच टावर पण त्याचे खूप उंच आहेत. आणि तो कशा पाण्यामध्ये कसा खेचत त्याला घेऊन चालले आहेत दुसऱ्या लोकेशनला. दिवसाच्या वेळी असल्याने आपल्याला भीती कमी आहे, जर रात्रीच्या वेळी असते तर आपल्याला खूप धोकादायक असतो हा. कारण जेव्हा मोठे प्लॅटफॉर्म दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केला जातो तेव्हा आपले मोठे जहाज म्हणजे दोन पेलवान शिप आहेत त्यांनी खेचला जातो. पाहिले मित्रांनो किती उंच टावर पाण्यामध्ये तरंगतो आणि त्याला खेचत घेऊन चालले आहेत दोन मोठे जहाज, तरी पण आपल्या समोरून चालले आहेत. पाहिले मित्रांनो किती मोठा उंच प्लॅटफॉर्म आहे आणि टावर पण किती उंच आहेत. हा देखील आपल्या पाण्यामध्ये तरंगतो ना, इंजिनच आहे म्हणजे समुद्रातला ऑइल आणि डिझेल काढणारा. कितीतरी आपल्या समुद्रामध्ये असे प्लॅटफॉर्म आहेत असे जेव्हा लोकेशनला बदलतात म्हणजे ज्या लोकेशनला त्याला न्यायचं असतं त्या लोकेशन जाताना आपल्याला त्यांच्यापासून सावध राहावं लागतो मित्रांनो, कारण की आपल्या बोटीला धोकादायक असतो. अशा प्रकारे तुम्हाला मी छान प्रकारे प्लॅटफॉर्म दाखवले मित्रांनो. नक्की आमच्या चॅनल लाईक करा तुम्हाला आवडलं असेल तर. चला मित्रांनो आता आपल्या मासेमारीकडे वळूया, आपले मासे पाहूया किती जालेवर येतात ते. आपल्या आजचे शेवटचा दिवस आहेत. एकदम मोठा पाला आहे, आपल्याला पाला मासा भेटलाय मोठा.
दाखव भाऊ कसा झाला.
बाय का नाही बेटर.
वा, मोठा पापलेट आहे एक नंबर. आणि या
त्याच्याच सोबतीला हा लहान पण पापलेट आहे लागलेला आहे.
मोठा पापलेट आला आहे. चला पाहूया आपल्याला मासले किती आले पाहू शकता मित्रांनो. आपल्या समोर आहेत तीन पापलेट मासे मित्रांनो. आणि ह्या बाजूला आहे छोटा शार्क म्हणजे मुश्या, एकदम मस्त आहे. मोठे मुशे आहे पाहू शकता मित्रांनो. शिंगाळे आहेत, लोहा मासा आहेत, नेवाल शिंगाळे आहेत, काळा मासा आहेत. आणि आपले समोर आपले बागे सर्व जाला घेऊन झालेले आहेत मित्रांनो.
ए सुरजी मावराला सांग ए मावरावर जाणार लवकर.
चला आपला घरचा रस्ता आलो आहोत आणि आपला घरचा रस्ता जवळच आहे. पाहू मित्रांनो, आपल्या समोर पण एक बोट आहे सागर सरिता. आणि आपले खलाशी जे काल जाली उचललेली जालीचे कामे करतात मित्रांनो. पाहू मित्रांनो, आपल्या सातपाटीच्या भोयाजवळ आलो. पाहिले मित्रांनो, आपण आलो आहोत सातपाटीच्या बंदरावर, दांडापाडा म्हणजे. पाहिले मित्रांनो, आपल्या समोर
चला आता आपण आलो सातपाटीच्या किनाऱ्यावर. आता आपण इकडनं मासली काढायला सुरुवात करूया. आपल्या बाजूला आहेत राजधानी बोट, त्यांच्या बोटीवर मासली काढायला सुरुवात केलेली आहेत. पाहू शकता मित्रांनो.
फायनली बोट आपले पोचले आहेत सातपाटीच्या बंदरावर. चला मित्रांनो, आता मासली काढायला सुरुवात आहे बोटीवर. आणि आपली बोटी पण मासली काढली जाईल मित्रांनो.
जम्बो वाव आहे मित्रांनो, पाहू शकता, दहा ते पंधरा किलोची वाव आहे. नमस्कार मित्रांनो, जय एकविराई. चला, आता व्हिडिओ तुम्हाला खूप छान प्रकारे आवडला असेल. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो.